विकेट गेली, खुशी बघा. काय वाटतंय, जिंकणार आज?
शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करू.
आमचा टीम स्क्वॉड. गुड मॉर्निंग, मी कान्हा पाटील आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा ब्लॉग असा असेल की आमच्या गावातली गोवठणे प्रीमियर लीग चालू होतोय पंधरा सोळा फेब्रुवारी. तर आज ट्रॉफीसुद्धा गावात घेऊन जाणार आहोत. ब्रास बँडच्या एक वाद्यानंतर जाणार आहे ती आणि आपल्या ग्राउंडवर पोहोचवणार आहोत गावातून. तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, कशा प्रकारे मॅचेस होतात त्या.
मयूर पाटील यांना सुद्धा विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते या उद्घाटनाच्या प्रसंगी श्री गणेशाचं त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन करून ह्या ट्रॉफीवर आपलं कसं नाव कोरता येईल ह्याचं मागणं करायचं आहे. प्रत्येक संघ ह्याच्यासाठी दोन दिवस इथं झुंजणार आहे. प्रत्येक संघ दोन दिवस याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर संतोष वर्तक यांना सुद्धा विनंती आहे, प्रमुख आयोजकांमध्ये ज्यांचं नाव असतं, अगदी हिरिरीने ज्यांचा या स्पर्धेमध्ये भाग असतोय. त्याचबरोबर सर्व मान्यवरांना विनंती करतोय की औपचारिकरित्या मैदानाचं पूजन करण्यासाठी आहे. प्रवीण पाटील यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते इथं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर जितेंद्र म्हात्रे यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते इथं श्रीफळ व्हायचं आहे आणि श्री गणेशाला श्रीफळ होऊन या सामन्याचं उद्घाटन सोहळा तिथं पार श्री स्वप्नील श्रीकांत म्हात्रे यांच्याकडून सुद्धा एक एक रक्कम रुपये पाच हजार रुपयाची इथं आहे. फटाक्यांच्या जल्लोषात इथं उद्घाटन समारंभ पार होताना दिसतोय. हॅलो, स्वप्नील श्रीकांत म्हात्रे याचकडून मैदानाचं औपचारिकरित्या पूजन करून या
आपल्या सर्कलच्या लाईनवर स्क्वॉड उभा राहील. पूर्ण सर्कल व्यापला गेला पाहिजे असे उभे राहा. पूर्ण सर्कल व्यापून घ्या. कर्णधार, कर्णधार प्रत्येक संघाचा कर्णधार सर्कलच्या लाईन. अजूनही गोलाकार व्हा, पूर्ण गोल दिसायला हवा. वैभव पाटीलने ड्रोन कॅमेरा वर सोडलेला आहे आहे. त्याचबरोबर एक शंभर रुपये तिकीट खरेदी करून आपल्यासाठी लकी ड्रॉ मध्ये देखील एक सायकल आहे. प्रत्येकाला आतापासून सुरुवात करायची. आता दहा तिकीट संपलेली आहेत. शंभर रुपयाला तिकीट असेल आणि उद्या संध्याकाळी अखेरचा सामन्याचा शेवटचा चेंडू संपेपर्यंत तिकीट विक्री चालू राहील. जो मॅन ऑफ the सिरीजचा खेळाडू निवडला जाईल त्याच्या हस्ते या सायकलचा भाग्यवान विजेता कोण असेल ती चिठ्ठी काढली जाईल. प्रेम आम्ही आहोत. तर नक्कीच प्रेम म्हात्रे, वैभव पाटील, त्याचबरोबर कानिफनाथ हे युट्यूबच्या माध्यमातून अगदी चांगलं लाईव्ह प्रक्षेपण घेत आहेत. दोन तीन दिवसांनी आपल्याला आम्ही गोवठणेकर किंवा गोवठणे प्रीमियर लीग चौथ्या पर्वाचं एक आयोजन व्हिडिओ माध्यमातून आपल्याला पाहूयास मिळेल. गोवठणे प्रीमियर लीग चौथं पर्व ज्याचा या मैदानावर असलेले केवळ खेळाडू नव्हे तर गोवठणेच्या रसिकांना आणि ग्रामस्थांना देखील आहे गर्व. अशा प्रकारचं हे चौथं पर्व. मान्यवरांनी एकदा उद्घाटन झालं, श्रीफल वाढवलं की इकडे इशारा करायचा आहे. मान्यवर दोन्ही अगदी पिचच्या दोन्ही बाजूला उभे राहा. नंतर एक चांगला व्हिडिओ छायाचित्रीकरण करतात त्यांच्यासाठी देखील एक मनमोहक असं दृश्य आपल्याला पाहावयास मिळेल.
काय काम काय काम करशील?
तर मान्यवराच्या हस्ते अगदी ताल्यांचा कडकडाट येतोय. आमचे शनिकुमार पाटील, आमचे साथी समालोचक, गोवठणे गावचा एक गोड आवाज, त्यांच्या माध्यमातून इशारा केला जातोय की उद्घाटन झाले. मान्यवर दोन्ही साईडला पिचला उभे राहायचंय. त्यामध्ये आठ कर्णधारी असतील, दोन्ही बाजूला चार चार कर्णधार उभे राहतील.
बोल भवानी माता. हा
गोवठणे प्रीमियर लीगच्या माध्यमातून
विरुद्ध चार,
पाच विरुद्ध सहा आणि सात विरुद्ध आठ अशा प्रकारे मॅचेस असतील. आणि तदनंतर
अरे वा वा.
कदाचित मग हारले हारले परत येईल, परंतु आज
जिंकलेले बहुतेक मॅचेस होतील अशा.
एक साथ सावधान, राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की
हाय गाईज, आज आमची प्रीमियर लीग आहे, तर खूप मजा येणार आहे.
दोन तीन विरुद्ध चार हा पहिला गट असेल चार जणांचा आणि नंतर पाच सहा सात
हा ब्लॉग शेवटपर्यंत तुम्ही बघत जा.
आणि तुमची मॅच कोणासोबत आहे?
आठ हा दुसरा गट असेल.
तर आता चिठ्ठ्यांचा कार्यक्रम चालू आहे, तिथं चिठ्ठ्या पडतील.
चिठ्ठी कोणता गट कोण कोणाविरुद्ध खेळेल हे ताबडतोब काही
टीम किती आहेत?
टीम टोटल आठ आहेत.
क्षणातच निर्णय लागला
आणि
बघूया मॅच आता
जाईल.
चिट्ट्या पण आताच म्हणजे
कोणासोबत लागतोय.
चला चिठ्ठ्या किती नंबर?
मॅची लावून ठेवलेल्या नाही डायरेक्ट.
नाही,
आ?
तर काय आज बॉलिंग करणार
एक नंबर.
एक नंबर आमचा आलेला आहे, आमच्या
आज बॅटिंग?
प्रतीक किती नंबर?
कॅप्टनने दाखवला.
किती?
आज
एक नंबर म्हणजे
पहिला नंबर.
घाम फोडशील काय?
पहिलीच मॅच आहे आमची.
आणि दोन कोण आहे?
काय करणार आहे, गोलंदाजी बॅटिंग?
बघू, फलंदाजी करणार आहे, पण माझ्या वेळेनुसार मी उतरणार आहे.
दोन अक्षय.
पायाला काय गोल आले?
म्हणजे प्रतीक.
नेहमीप्रमाणे
<laughs>
आज चौथा आहे. सगळ्यांनी चांगला खेळायचा प्रयत्न करा. न कोणाला खेळायला नो, कोणाला नाही नो, सगळ्यांना समजून द्या. आपण काय इच्छा करू काय प्रत्येक चौथा आपण काय इच्छा करू काय प्रत्येक प्लेअर आपला खेळला पाहिजे.
चौथा आहे का राहुल? अबे चालू ठेव
जितके आपण मॅच जिंकलो, जितकी मॅच खेळू तसा प्रत्येक दोन्ही मॅच करू. एक दोन प्लेअर, एक दोन प्लेअर सगळ्यांना खेळा खेळा करा.
भाई. बघ, आपलीच टीम असं वाटतं मला का संजीवनीच आहे.
खेळायला मिळो नाही तर नाही मिळो, पण मॅच जिंकणं महत्वाचं आहे.
दोन षटकार मारू शकतो, एक षटकार मारू शकतो, दोन दोन षटकार मारू शकतो.
चांगली फिल्डिंग चांगली करा. बाकीच्यांना खेळायला मिळो नाही तर नाही मिळो, पण टीम जिंकली पाहिजे.
नवीन कॅप्टन आहे, नवीन कॅप्टन आहे, नवीन कॅप्टन आहे. आणि नूर इलेव्हनला बक्षीस यावं अशी अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
आणि अरविंद कॅप्टन
हा न्यू प्लेअर कॅप्टनला कॅप दिली.
चांगला खेळा.
भाई बिंदास टाईट खेळूया.
आपण जिंकू ना, आपली टीम चांगली आहे, आपण शंभर टक्के जिंकू.
हा,
मोरया जय.
भवानी माते.
ये ये घे ना एक फोटो आपला.
फोर्टी प्लसचा प्लेअर बघा. त्या दिवशी मॅच झाली, चांगली गोलंदाजी झाली अवी भाऊची, फक्त बॅटिंग नाही झाली चांगली.
आरुष आणि अद्विका नाणेफेकीसाठी यायचं आहे.
एक मॅच हरलो, पहिलीच मॅच होती फोर्टी प्लसची. तर काय अवी भाऊ काय वाटते तुला?
लय अफसोस वाटतं हरलं तर.
<laughs> परत एकदा आहे का नाही मॅच?
आता दोन्ही पैसे आहे, उद्या आहे मॅच.
चालेल चालेल, आम्ही आहोत होप द्यायला. ठीक, हो हो चालेल.
प्रयत्न जिंकायचा प्रयत्न करणार.
चांगली गोलंदाजी कर आणि चांगली बॅटिंग कर, बस तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. आता फोर्टी प्लस मध्ये तर जादू दाखव तुझी. जशी गोवठण्यासाठी तुम्ही चांगली केलीस बॅटिंग बॉलिंग, गोवठण्याचं नाव मोठं केलंस तू, तशीच आता फोर्टी प्लस मध्ये सुद्धा तू करू शकशील.
तर दोघांमधील नाणेफेकीचा कॉल आरुष इलेव्हनच्या बाजूनं.
ठीक.
त्याचबरोबर प्रमुख पाहुण्यांमध्ये हर्षद म्हात्रे आणि स्वप्नील शशिकांत म्हात्रे.
यांचं इथं आगमन झालंय. त्यांना सुद्धा विनंती आहे की इथं उद्घाटन सोहळ्याच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे.
अमोल काय टॉस जिंकून क्षेत्ररक्षण घेतलंय, तर कितपर्यंत रोखणार? पन्नास पर्यंत डिपेंड करणार कारण.
जाऊया या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी लाभलेले पाहुणे इथं उपस्थित आहे.
ओके, ठीक.
श्रीयुत संदीप वसंत पाटील, सामाजिक कार्यकर्ते आणि क्रिकेट वेडे इथं उपस्थित आहेत. मी विनंती करतोय निशांत वर्तक यांना की आपले शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. स्वप्नील श्रीकांत म्हात्रे यांना सुद्धा विनंती आहे, आपण सुद्धा यायचं आहे. चला चला, त्याचबरोबर इथं प्रत्येक पाहुण्यांसाठी इथं सन्मान चिन्ह वर्तक बंधू वर्तक बंधू गोवठणे यांच्याकडून इथं प्रदान करण्यात येईल. मी विनंती करतोय उमेश प्रतीक पाटील यांना पहिल्या डॉट बॉल साठी वीस रुपयाचं पारितोषिक जाहीर केलेलं होतं किशोर म्हात्रे आणि ते त्यांनी पटकावलेलं आहे. चला, सामन्याकडे पण लक्ष राहील. त्याचबरोबर सर्वांना सन्मान चिन्ह अंकित म्हात्रे अंकित म्हात्रे यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊ.
अर्धशतक होतील त्या प्रति अर्धशतकास अंकित म्हात्रे यांच्याकडून पाचशे रुपये धनराशी, तर ऍडव्होकेट राणीताई जितेंद्र म्हात्रे यांच्याकडून तब्बल हजार रुपयाची धनराशी प्रति अर्धशतकास मिळेल. मला तर वाटते साधारणतः एक ते दोन अर्धशतक होतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. प्रवीण पाटील हे दिग्गज, स्वतः मी सांगितलं की त्याच्याकडे क्रिकेटचा दांडगा अनुभव आहे आणि या अनुभवाच्या जोरावर स्वतःचा एक संघाची मदार ज्याच्यावर आहे. अगदी झेल आहे, झेलच्या खाली क्षेत्ररक्षक आणि चूक केली.
विकेट गेली खुशी बघा, काय वाटते जिंकणार आज?
शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करू.
पण स्कोर कमी आहे, डिपेंड होणार,
विकेट तर त्यांनी
डिपेंड होतील का स्कोर? बरोबर असं तू काय चाललं करणार का रन्स?
तर समीरची जागा.
ए त्याचा डिपेंड.
विवेकला मात्र ते काम करावं लागेल, कारण सगळं अडचणीत सापडलं आहे. हा चेंडू सुद्धा इथं ऑफिसची भरकटी आले. उर्वरित अजूनही धावसंख्येला आकार द्यावा लागेल. तर गोलंदाजी जेवढे चांगली होत असताना पाहिलं चेंडू जातोय इथं पाठीमागं इथल्या दिशेने आपण चेंडू पाहिला आहे तोपर्यंत एक धावसंख्या सहजरित्या पण आणि इथं मात्र पुन्हा एकदा पाहत ऑल आउट टीम होताना दिसतोय आरुष इलेव्हन हा संघ इथं मात्र या पहिल्या सामन्यामध्ये पराभूत होताना दिसतोय आणि लिटल स्टार या संघानं मात्र पहिला विजय संपन्न
अक्षय खुशी देखो. अक्षय कसा वाटतं तुला जिंकल्यावर? आणि पहिलीच मॅच पहिली
आमच्या टीमनी पहिली मॅच पहिली आमच्या पहिली टीमनी चांगला परफॉर्मन्स दाखवला.
आणि स्कोर कमी होतो, तो स्कोर डिपेंड झालाय.
स्कोर कमी होता तरी असा वाटला आम्हाला, डिपेंड केला.
आणि खूप सुंदर गोलंदाजी
पुरस्कार आणि अर्थातच या सामन्यामधला उत्कृष्ट गोलंदाज
आणि
भवानी माते की जय.
बाद जरी झाला असला
आणि मिलिंद दादा तुम्हाला जरासं बोलायचं आहे, कसं वाटतंय? पहिल्यांदाच गोलंदाजी तुम्ही केलीत आणि बेस्ट गोलंदाज सुद्धा मिळालाय तुम्हाला या मॅचचा, तर कसं वाटतं?
गोलंदाजी करताना चार धावांच्या मोबदल्यात वीर सफलता मिळवणारा मिलिंद म्हात्रे सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरतोय.
नाही यालाच मिळाला, तू देऊ शकतोस कोणाला द्यायचं ते, पण खूप आणि खूप सुंदर गोलंदाजी झाली तुमच्याकडून, कसं वाटतं तुम्हाला?
त्याचबरोबर उत्कृष्ट गोलंदाज म्हणून स्वर्णित संतोष वर्तक टी शर्ट देणाऱ्याची इच्छा अशी आहे की मॅन ऑफ the मॅचचं T shirt आहे पुढील मॅच साठी त्या खेळाडूंना घालायचं आहे. जर
ही T shirt man of the match साठी आकर्षक अशी बक्षिसं या जीपीएल साठी आपल्याला अर्थातच दिली जातात.
मागं
गोवठणे क्रिकेट प्रीमियर लीगचं हे पर्व चौथं आणि त्या पर्वातलं
सामनावीर पुरस्काराचं हे जे टी शर्ट आहे स्वर्गीय सुरेश जनार्दन मानचे म्हात्रे
मात्र नक्कीच स्वर्गीय गोपाळ आलोजी वर्तक यांच्या स्मरणार्थ इथं मात्र श्री वसंत शंकर पाटील व श्री सुनील गोपाळ वर्तक यांच्याकडून देण्यात आलेले आहे.
पैसे आहेत काय? मग देणार आहे. अरे दिल बघ. राज राज भाई आमचा खर्च आहे बघ राज. निशान राजला बॉलिंग देतो यंदा, यंदा पुन्हा एक देईन एक.
त्यानंतर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर
नको काय बॉल टाक.
चला इथं मात्र गोलंदाजी करायची आहे. स्पीड अप इथं सामन्याला द्यायचा आहे.
सिंह आहे तो बॉलर.
बारीकला दुसरा आलेला हा खेळाडू कशा प्रकारे खेळ करतोय. अविनाश मला वाटतं इथं जी काही स्पर्धा इथं मात्र यशस्वी होताना दिसतोय, आपण पाहू शकाल.
सगळंच फेके आहे, सगळे टीम फेके आहेत.
हा मात्र तुटला जातोय झेल. इथं मात्र झेल पाहू शकताय. गोलंदाजी मात्र धारदार होताना दिसतोय. पहिले षटक हाकलत असताना हा चेंडू मात्र पुन्हा एकदा आपण पाहू शकाल. चांगल्या रीतीचा चेंडू, निर्धाव चेंडू सांगता करताना दिसतोय. सानवी आणि हितांश संघाकडून सातत्याने सुशांत पाटील या चांगल्या रीतीने पार पाडताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाव घेतलं जाईल तर भूषण पाटील असेल, समीर म्हात्रे असेल, समीर म्हात्रे असतील, तसेच मनोज पाटील असतील, विजय पाटील असेल, प्रेम पाटील पंचांना पार करत गोलंदाजी करत. हा फटका मात्र इथं चेंडू जातोय गोळीच्या वेगानं, चेंडू गृहामध्ये नक्कीच भाग घेऊ इच्छित आहे. हा चेंडू इथं मात्र मिसफील्ड होतोय, पाहिजे त्याचा फायदा उचलत ऋतिक आणि अनिकेत इथं मात्र धावताना दिसत आहेत. दोन देखना फटका सजवला गेलाय ऋतिकच्या बॅट मधून, आक्रमण केलं या संकेत वरती. वा कशा प्रकारची धुवाधार इथं मात्र फल. गोवठणे प्रीमियर लीगचं हे पर्व चौथं आणि या चौथ्या पर्वाचं सर्वांना नक्कीच गर्व आहे आणि त्यासाठी सर्वजण आपल्याला या प्रीमियर लीग साठी इथं मात्र हातभार लावत असतायत. चांगलं क्षेत्ररक्षण सचिनच्या माध्यमातून पाहायचं, दुसऱ्या धावाचा प्रयत्न नाही, मात्र एकाच धावेवरती इथं सातत्याने हा आपण पुढचा चेंडू इथं मात्र निलेशच्या ओपन सावलीमध्ये बसायचा आहे. हा चेंडू इथं मात्र खेळून काढलाय. चांगलं क्षेत्ररक्षण होतंय तोपर्यंत जगजीवन म्हात्रे खेळण्यासाठी स्ट्राईकला वैभव असेल. पाहायचंय वैभव कशा प्रकारे आपल्या संघाचा खेळ सावरतोय. पळून मारण्याचा प्रयत्न होता, नक्कीच निर्धाव चेंडूची सांगता वापरलं गेलाय. अजय पाटील मला वाटतं स्वतः आहेत. हा पुढचा चेंडू पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता होताना दिसेल. आपण पाहतोय संघाकडून खेळताना पाहत नाही आहोत. हा गोलंदाज इथं मात्र चांगलं क्षेत्ररक्षण होताना दिसतंय. रनआउट. चला चौथ्या संघाचे सुद्धा दोन बॉटल्स इथे येताना दिसत आहेत. गोवा गोवठणे संघाने इथं पाण्याची पूर्तता केलेली आहे. अजून दोन संघ उरलेत. हा फटका पाहायचा आहे जगजीवन म्हात्रे यांच्याकडे जाताना दिसतोय. मिसफील्ड होतोय, त्याचा फायदा उचला तिथं मात्र दोन धावा नक्कीच पूर्ण केल्या जातील. तत्पूर्वी ओव्हरथ्रो होतो पाहायचा इथं महत्व देत असताना इथं मात्र या क्रिकेटमध्ये वेळ बदलणे गरजेचं आहे. आदित्य मात्र एका एक चेंडू देताना दिसतोय, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण निलेशच्या माध्यमातून दुसऱ्या इथं मात्र आपण पाहू शकताय नाही, दुसरी धाव सुद्धा सहजरित्या पूर्ण. सुंदर चेंडू पाय आपण पाहू शकता एकच धाव संख्येसाठी पाहायचंय. पाचव्या षटकाला इथं सूरज वर्तक सुरुवात करत असताना या चेंडूवरती प्रहार केला गेलाय. चेंडू जाईल जाईल, चेंडू होतोय सीमा पार, चौकार.
पक्ष चौदा सोळा warriors.
आमचा squad one two three four five six seven eight nine ten.
आणि Sunny Kumar सांगू इच्छितोय की सुरुवातीलाच सांगितलं होतं केवळ कागदावर संघ बलवान असून चालणार नाही, तर त्यांना मैदानावर खेळ करावा लागेल. आणि कागदावर बलवान असलेले संघ थोडेसे का होईना इथं धारात येथे पडलेले आहेत खेळाडू. मग खेळाडूंना समजायचं तर असा थोडासा अनसक्सेसफुल ठरतोय, अमोल अनसक्सेसफुल होतोय, सचिन अनसक्सेसफुल होतोय.
आमचा स्क्वॉड एकत्र जमताना आता परत टॉस. ए टॉस जिंकलो काय? टॉस तर हरलोय पण आम्ही जिंकणार.
एक नामांकित खेळाडू खेळाडू उतरत नाही.
ते विरुद्ध आमची match आहे. आजची पहिली विकेट आम्ही काढू.
आणि खरं जर पाहिलं तर जय भवानी संघाने एकदम केल्यानंतर आपण जास्त गोष्टी केल्याशिवाय त्याचा कारण मीमांसा होत नाही.
आमचा टीम स्क्वॉड.
मी म्हणूनच म्हटलं होतं की मुमताज किंवा सचिन इथे तिथे हे दोन गोलंदाज होते.
बॅटिंग लागली आमची आज.
सचिन स्पिनर होते.
अरे मनात जावं लागलं का काय? आता का नाव नाही, उम्या होऊ नाही.
नको रे जाऊ, नको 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 जाऊ.
जोशी जवाला जोशी जवाला जाईल ना.
प्रवीण दादा असेल. तो प्रवीण दादा आला.
एकटा चांदे पियत.
मंगेश पाटील हिच्याकडून देण्यात येणारा हा पुरस्कार इथं सन्मानित होतोय.
आपण पाहू शकता या ट्रॉफी
मग ट्रॉफीचा तुकडा करायला लागतील.
फोर लाईव्हचा कॅमेऱ्याचा
तुम्ही लांब व्हा, तुम्ही लांब व्हा.
नाही, तुम्ही काय ते करा तुमचं तुम्ही.
संघ दिसू दे.
काय विष्णू
कृष्ण आला.
चालू आहे ना?
ई करण आला. करण अर्जुन.
बोल, तुम्हाला कोण पाहिजे, चेतन गणेश?
गणेश.
असू दे, ते काही त्यांच्या पद्धतीने. H R H R हे मी आर बोललोय.
हा R आर बोलला मग परत जा, परत परत
नितेश आणि अनेश.
अनेश.
आता प्रदीपचा आई प्रदीपचा.
अटलन गिटा टकलन झटा रामन लक्ष्मण.
लक्ष्मण.
ए गावस्कर एक रणतुंगा, गावस्कर एक रणतुंगा, गावस्कर आणि रणतुंगा,
नाही नाही.
रणतुंगा.
रणतुंगाचा.
राम.
करण अर्जुन.
आता राम. करण करण.
एन के काय एन के कोण एन के?
एन के के के
स्टार फंटेस्टिकचा अवॉर्ड कानिफनाथ पाटील, कानिफनाथ पाटील आपण घेतलात का?
कोच जिंकते तू तर
अण्णा.
पाहायचं आहे. चला, स्वर्गवासी जगन्नाथ स्मृती संघाच्या संघनायकाने इथे यायचं आहे. यामधून जिंकणाऱ्या संघाशी लगेचच आपली लढत लागणार आहे. आजच्या दिवसातील सेमीफायनलचा सामना जो जिंकेल त्या सामन्यातून तो थेट फायनल मध्ये जाणार आहे.
आठ बॉल आठ.
पाहायचं आहे षटकातील पुढचा चेंडू हिमेशसाठी. हा चेंडू डिफेन्सिव्ह पद्धतीने खेळण्याच्या नादात मला वाटतं महादेव वीरेनसाठी पाहायचं आहे. वीरेन कशा पद्धतीने खेळतोय. हा चेंडू पुन्हा एकदा डॉट झालेला आहे. एक चेंडू षटकातील पुढचा चेंडू. हा चेंडू स्लोअर डिलिव्हरी चेंडू येतोय. मला वाटतं डीप मिड ऑनच्या डोक्यावरून जाताना दिसतोय.
पनीर हा.
वन फॉर फोर गुंडू नाही ना,
मानकरी ठरतोय. ह्या सामन्याच्या अंती करणार आहे. हा चेंडू एक आपल्या जुन्या स्टाईल मध्ये चेंडू फाईन लेगच्या दिशेने खेळण्याच्या प्रयत्नात एक धाव, दुसरी धावचा
हे बने शॉट
सही रनिंग आहे बघ.
प्रयत्न असणार आहे आणि दोन धाव सहजरित्या हा लेझी क्रिकेट इथं पाहायला मिळतो.
चक्क मारलं मागाशी, चंक मारलं आमच्या इथं प्रणीलने त्या.
कोणी? हा
प्रणील जिथे जातोय तिकडेच चेंडू जाताना दिसतोय. आतापर्यंत इकडे लॉंगॉनच्या दिशेने दोन झेल सोडले आणि मला वाटते लकी बुट आज घातलेले आहेत म्हणून जरा गडबड होतोय. आजचे प्रमुख बक्षीस वितरक इथं त्यांचं आगमन झालेलं आहे. हा चेंडू मारण्याच्या नादात बीट होते बरोबर आहे, त्यांचं आम्ही पॅव्हेलियन कक्षामध्ये स्वागत करतोय.
ए बने छाती व छाती फुटली हो ऑलरेडी.
चंदन यांच्याकडून सुजलसाठी सुवर्ण संधी आहे.
ही हीच जोडी होती गालू षटकार मारला तो.
जर षटकार मारला तर शंभर रुपये कॅश प्राईज इथे जाहीर झालेला आहे. सज्ज आहे आमिष षटकातील शेवटचा चेंडू. हा चेंडू भिरकावून दिलेला आहे.
हा
पाहूया झेल होतोय, झेलच्या खाली क्षेत्ररक्षण येताना येतोय आणि झेल बाद होताना दिसतोय. चार षटकांचा हा सामना होता.
कपले
चार षटकांमध्ये पहिल्या इनिंग मध्ये
पहिले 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 बॉलाला काहीतरी चौकार षटकार मारील, नंतर मग दुसरे दुसरे ओव्हरला मी फेकेल.
मार करायचा तसा.
हे मोठ्यान बोल गटे. हे उद्धव मोठ्या मोठ्यान बोल.
तू पहिला बोल. तू आ गोळा खपलं.
तुला एक गोल चल, गोला चल गटर बोल बोल कपला
ए पनीर,
पन्नेत
ए पनीर, तो डगर मार उचलून त्याचे.
ते उजेर बघ किती वाढला
उजेड वाढतो.
वालनान.
संध्याकाळची गेला
गॉगल क्लास वाटते. हा
हे इकडे बघ, राईटला बघ. No ball no ball
षटकार पाहिजे होता.
पहिला बॉल चौकार षटकार मार.
ना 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 षटकार बघ. अडे ती गाली पहिला
दुसऱ्या बोलता आपला बघ बोलते.
जादू
असं नाही. जादू
बारका असं तुला जाम बोलते रे.
तुला काय कशाला बाहेर काय तू?
जादू
बघलं हे काय बोलते बघ.
नंतर मोठा आलास तरी काय तुझी गांड बनवत नाही.
मॅचिंगची मजा घेवाला सगळं.
जादू जादू तर माका खाणे गोटणे गाजविला.
बस बस थांब थांब थांब
थोडस विद्युत खंडित झाल्यामुळं हा चेंडू फुलटॉस पद्धतीचा चेंडू स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू जातोय, फील्ड केलं जातोय का नाही, चेंडू जातोय वन बॉल स्पॉटचा चेंडू पाहायचा आहे.
ओ फुलटोस बॉल टाकला यो चौकार नाही नाही.
हा चेंडू डिफेन्सिव्ह पद्धतीने मला वाटतं एलबीडब्ल्यूचा जोरदार अपील साहिल गावंडला परतावं लागेल फायनलच्या ह्या सामन्यामध्ये.
बायना मारला असतं तर जमलं नसतं बेन.
षटकातील पुढचा चेंडू जातोय मिड विकेटच्या दिशेने, मिड ऑनच्या दिशेने चेंडू फील्ड केला जातोय. थोडंसं फंबल होतोय, फायदा उचलतात दोन्ही खेळाडू आहे.
मला दिला असतं मला एकू नाही खावाला.
षटकातील पुढचा चेंडू, हा चेंडू डिफेन्सिव्ह
एक साहिलने घेतला साहिलने घेतला आणि उपलब्ध करलं तो.
पद्धतीने खेळण्याच्या नादात थोडस बिनधोतीत चेंडू जातोय. मिलिंद पाहूया कशी गोलंदाजी करतोय. हा चेंडू खेळून काढलाय, झेल होतोय की काय पाहायचं आहे. झेलसाठी प्रयत्न तर नाही करत, चेंडू जातोय, फील्ड केला जातोय की काय थोडस दिसत नाही आम्हाला तिथलं, परंतु दोन धावा ओव्हरचा मारा मिलिंद याचा.
अजून टाकायचं भाई, प्रीमियम घेतलाय मी, प्रीमियम घेतलाय.
लोक
हा चेंडू भिरकावून दिलेला आहे, चेंडू जातोय, पाहूया झेल होतोय की काय पाहायचं आहे.
दिलाय ए होतो चाललाय घरी.
पकडो मॅच, कॅच जितो मॅच, एक सफलता मिळवलेली आहे आणि आमिर सारखा एक तगडा फलंदाज मैदानाच्या बाहेर जाताना दिसतोय.
आठ बॉम्बला आला, आठ तोबार बुक आहे.
अरे जाऊ दे. लाईट केली नाही तर बक्षीस आहे.
ओय दादा, तुला आताच माहिती आहे का?
ही आठ. अरे चौका. अरे पाणी तूच खेळेल तू, दुसरा कोण नाही झेंडे. अक्षय कपडे
ही पया पडते बोल्ट रे. मग ओव्हर आहे.
यो डॉट झालं रे, ओव्हर है.